नमस्कार मित्रांनो, आपण एकमान पद्धत नमुना आठवा पाहत आहोत. तर त्यातील आपण उदाहरणं पाहणार आहोत. एक चार पाच किंवा सहा उदाहरणं आपण त्यातली पाहणार आहोत. त्याच्या पुढचे ते अतिशय सोपे आहेत आणि यातली आपण दोन प्रकारे जी अवघड टाईपमधली उदाहरणं आहेत ते आपण पाहूया. तर पहिलंच आहे बघा, रामरावानी रामराव नावाचे एक शेतकरी आहेत, त्यांनी आपल्या शेताच्या एक छेद तीन भागात काय केलं, ऊस, एक एक छेद तीन वन थर्डमध्ये ऊस, वन फोर्थ म्हणजे एक छेद चार मागामध्ये भुईमुग आणि उरलेल्या ह्याच्यामध्ये पंचवीस एकर ज्वारी ज्वारी लावल्या. तर रामरावांचे एकूण शेत किती हे आपल्याला काढायचं. तर पहा, पहिला मी तुम्हाला एक आकृती काढतो. ही आकृती काढली तरी चालेल, नाही काढली तरी चालेल, पण आपल्याला समजायसाठी एक छेद तीनमध्ये काय आहे, ऊस आहे. एक छेद चारमध्ये काय आहे, शेंगा, आणि उरलेल्या याच्यामध्ये पंचवीस एकरात काय आहे, ज्वारी. तर सुरुवातीला आपल्याला काय करावं लागेल, या दोन्हीची बेरीज म्हणजे एक छेद तीन अधिक एक छेद चारची आपल्याला बेरीज करावी लागेल. बघा, आणि नंतर ही बेरीज एक वरून एक केलं तर काय होईल, आपल्याला एकूण क्षेत्र रामरावांचं एकूण क्षेत्र मिळून जाईल. तर सुरुवातीला काय करूया आपण, हे एक छेद तीन ऊस अधिक एक छेद चार याची बेरीज करूया आपण. आता ही आली अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी आपल्याला यायला पाहिजे, त्याच्यावर एक स्पेशल टॉपिक आहे तो आपण पुढे पाहणारच आहोत, पण आता थोडक्यात शिकून घ्या. तिरकस गुणाकार करायचं, चार एके चार, याचं अधिक चिन्ह आहे म्हणून इथं अधिक आहे, असं वरच्या बाजूला द्यायचं, तीन एके तीन, आणि यांचा गुणाकार करायचा बरं का, चार त्रिकोण बारा म्हणजे किती झाले हे चार पाच सहा सात छेद बारा. इकडचं काय आलं हे सात छेद बारा. आता ह्यांचं क्षेत्र किती आहे हो रामरावांचं, एक आहे, समजा हे एक गट्टा क्षेत्र आहे. तर ह्या हे सात छेद बारा काय करायचं, ह्या एक ह्या एकूण क्षेत्रामधनं सात छेद बारा इकडचा भाग काय केला आपण, वजा केला, वजा सात छेद बारा. तर एकामधनं सात छेद बारा वजा करायचं, तर आता यांचा यांचा गुणाकार करून घ्यायचा, बारा एके बारा आणि व इथं वजा चिन्ह आहे, हे काय झालं यांचा गुणाकार, बारा एके बारा वजा सात म्हणजे बारातनं सात गेलं, नऊ दहा अकरा बारा, म्हणजे येणार आहे किती पाच छेद बारा. हे पाच छेद बारा म्हणजेच काय पंचवीस आहे. पाच छेद बारा म्हणजेच हे पाच छेद बारा म्हणजेच काय हे पंचवीस आहे. म्हणून बघा आपली एकमान पद्धत जी सुरुवातीला पाहिलीच आपण उदाहरणं, तसंच पाच छेद बारा बरोबर पंचवीस, तर हे एक बरोबर किती क्वेश्चन मार्क. तिरकस गुणाकार करायचं, हे इथं एक आहे म्हटल्यावर हे घेतलं तरी चालेल, नाही घेतलं तरी चालेल. चला तुमच्या सोयीसाठी एक गुणले पंचवीस भागिल्यात पाच छेद बारा, हे सोडवलं, आपलं उत्तर आलं. पुढं काय करा, एक घ्या अगर नाही घ्या, हे पंचवीस हे काय भागिल्यात आहे पाच छेद बारा, उलटून गेल्यावर काय होणार आहे बारा छेद पाच, पाच एके पाच, पाच पाच पंचवीस, यांचा गुणाकार पाच गुणिले बारा, बारा पंचवीस साठ. रामरावांची एकूण शेत किती तर साठ एकर. अशा प्रकारे हे आपण एका पद्धतीनं पाहिलं आहे. तर आपण काय करूया, याचीच एक दुसरी पद्धत पण मी तुम्हाला सांगतो. जर ती सोपी वाटत असेल तर आपण त्या पद्धतीनं सुद्धा तुम्ही सोडवू शकताय. चला दुसरी पद्धत पहा. तसंच एक हे शेत आहे रामरावांचं, एक छेद तीन अधिक एक छेद चार, हे काय मी आता कंप्लीट करत नाही. या दोन्हींची बेरीज करायची आहे. एक छेद तीन अधिक एक छेद चार, चार एके चार अधिक तीन एके तीन, यांचा गुणाकार तीन चौक बारा, चार आणि तीन सात छेद बारा. सात छेद बारा काय आलं, ई आलं इकडची बाजू. तर बघा आता सर्वात महत्त्वाचं काय, हे सात छेद बारा जे आहे ह्यात बारानं भाग जाणारी, आपल्याला जी बारानं भाग जाणारी बाराच्या पाड्यातली कुठलीही संख्या जी बारानं खालच्या ह्यानं भाग जाईल अशी कु कोणतीही घेतली तरी चालेल. आप माझ्या सोयीसाठी मी काय केली, चोवीस घेतली. ही चोवीस पकडलेली संख्या आहे. काय आहे ही पकडलेली संख्या आहे, ही विसरायची नाही. चोवीस बघा परत एकदा, चोवीस गुणले सात छेद बारा, बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, हे किती आलं, सात दोन्ही चौदा, सात दोन्ही चौदा. हे चौदा काय आहे तर चौदा ही इकडली बाजू आहे, हे ई बाजू आहे सात छेद बारा, ही चौदा ही बाजू आहे. मग आपण टोटल किती घेतलं तर चोवीस, चोवीसमधनं बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, सात दोन्ही चौदा, बरोबर आहे चौदा. आता चोवीसमधनं चौदा गेल्यावर राहिलं काय, दहा. दहा तर हे काय आहे तर दहा हे इकडचं हे पंचवीस आहे, बरोबर आहे. म्हणून आता तिरकस गुणाकार कसं बघा, दहा बरोबर पंचवीस, तर हे चोवीस बरोबर काय, सॉरी चोवीस बरोबर काय, चोवीस गुणुले पंचवीस छेद दहा, पाच दोन्ही दहा, पाच पाच पंचवीस, बे के बे, परत बे के बे, बे दोन्ही चार, किती आलं बारा गुणुले पाच, बारा पंचे साठ. आलं उत्तर, आलं. चला पुढचं पाहूया आपण. त्याच्या पुढचं उदाहरण बघा, हे भैरूचं उदाहरण आहे. भैरूचं हे सुद्धा आपण दोन टाईपमध्ये पाहूया. तसंच आकृती काढतो एक, एकशे दोन भागात भैरूनं काय केलं, एकशे दोन भागात काय केलं, शेंगा लावल्या. एकशे चारमध्ये हरभरा लावला. उरलेलं किती, अठरा शेतात काय लावल्या, बाजरी. तसंच बघा या दोन्हीची आपल्याला काय करायची, बेरीज करायची. एकशे दोन अधिक एकशे चार, चार एके चार अधिक बे एके बे, यांचा गुणाकार चार दोन्ही आठ, किती येणार आहे, चार आणि दोन सहा, सात छेद आठ. ही इकडची बाजू आली. आता हे एकूण क्षेत्र किती आहे, एक आहे, म्हणून एक वजा सात छेद आठ, आठ एके आठ, आठमधनं सहा गेले सहा, सात आठ, आठ एके आठ, आठमधनं चा गुणाकार आठ एके आठ, आठमधनं सहा गेले सहा, सात आठ, काय राहिलं दोन छेद आठ. हे आहे असं घ्यायचं. हे दोन छेद आठ म्हणजेच हे अठरा आहे. दोन छेद आठ बरोबर अठरा, तर हे एक एक घेतलेलं बरोबर किती, तिरकस गुणाकार एक गुणले अठरा, हे काय पकडत नाही मी, अठरा छेद काय दोन छेद आठ. चला गुणले एक आठ, इथला येऊन इथं. आता हे उलटून कसं होणार आहे, अठरा आहे असं एक सोडून दिला, त्याचा काही विषय नाही आहे. उलटून आठ छेद दोन, एक बे बे नवे अठराचा गुणाकार नऊ आठ ते बहात्तर. किती शेत आहे भैरूला, तर पर्याय नंबर चार बहात्तर. आपल्या पद्धतीनं दुसरी पद्धत, हे इथंवर तर काढले बरोबर आहे, हे सात छेद आठ काय केलं तर दुसरी पद्धत इथं घेतलं. आठ न भाग जाणारी कोणतीही संख्या, आठ न भाग जाणारी कोणतीही संख्या घेतली. मी माझ्या सोयीसाठी किती घेतली, आठ, आठ घ्या, सोळा घ्या, चोवीस घ्या, ते घ्या, आठ दोन्ही सोळा घेतले. बघा ह्या ह्याला ह्याला भाग लावला, आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, किती आलं, साई दोन्ही गुणाकार बारा आलं. हे बारा म्हणजेच काय आहे, इकडची बाजू आहे, ही बाजू आहे, बारा म्हणजेच इकडची बाजू आहे. आता सोळा वजा बारा किती आलं, सोळातनं बारा गेलं, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, चार, चार म्हणजेच काय आहे, अठरा आहे. हे चार म्हणजेच काय आहे, अठरा आहे, म्हणून काय चार बरोबर अठरा, तर सोळा बरोबर किती, तिरकस गुणाकार सोळा गुणिले अठरा छेद चार, चार एक चार, चार चौक सोळा, अठरा चौक बहात्तर. करून बघा, अठरा गुणिले चार, आठ, चार आठ बत्तीस, चार तीन, चार एक चार, पाच सहा सात, बहात्तर, बरोबर आहे. त्याच्या पुढचं उदाहरण आहे बघा शंकर शेठचं. शंकर शेठचं उदाहरण आहे हे शंकर शेठ. तसं समजा त्या तसंच आपण एक काढली, आपण हे आकृती काढली, आलं तरी ठीक आहे, हिची काय गरज नाही, एकदा समजणं महत्त्वाचं आहे. शंकर शेठने काय केले, त्यांच्याजवळ काहीतरी रक्कम आहे, किती आहे तीच आपल्याला माहीत नाही, तीच काढाय. सर्वात महत्त्वाचं या शाब्दिक गणितामध्ये गणित समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. ज्याला गणित वाचायला आलं त्याला गणित सुटलं. शंकर शेठने आपल्याजवळ रकमेच्या रकमेच्या दोनशे तीन दोनशे तीनमध्ये काय केलं, मुलगा, त्यांना एक मुलगा मुलग्याला दिले, एक छेद चार भाग काय केला, आश्रम, अनाथ आश्रम, आश्रमला दिले अनाथला. आणि उरलेली किती उरल्या तर पन्नास हजार रक्कम उरलेली आहे, ती काय केली त्यांनी बँकेत ठेवल्या. तर त्यांच्याकडं एकूण किती रक्कम होती हीच काढायची आहे, टोटल रक्कम किती होती. त्याच प्रकारे बघा तसंच करायचं आपण, दोनशे तीन अधिक एकशे चार, तिरकस गुणाकार चार दोन्ही आठ, तीन एके अधिक आहे म्हणून अधिक तीन एके तीन, यांचा गुणाकार चार त्रिकोण बारा आठ नऊ दहा अकरा, काय आलं अकरा छेद बारा, बरोबर आहे. एकूण रक्कम किती आहे, एक गट्टा आहे, चला एक आहे, म्हणून ह्या एकमधनं काय केलं वजा अकरा छेद बारा. आता यांचा गुणाकार याचा आणि याचा बारा एके बारा, बारामधनं अकरा गेल्यावर किती राहिलं, वरच्या बाजूला एक आणि खाली किती बारा, म्हणजे एक छेद बारा म्हणजेच किती आहेत हे पन्नास हजार आहेत. म्हणून बघा एक छेद बारा बरोबर पन्नास हजार, तर एक बरोबर किती, एक काय पकडत नाही, पन्नास हजार गुणवले उलटून काय येणार आहे डायरेक्ट, थांबा हे तुम्हाला करूनच दाखवतो. हे पन्नास हजार भागिल्यात किती एक छेद बारा, उलटून काय होणार आहे पन्नास हजार एक छेद बारा, बारावर एक झालं. तर एक नाही याला काय भाग लावायची गरज नाही, म्हणून डायरेक्ट किती याचा आणि याचा गुणाकार, म्हणजे काय होणार आहे पन्नास हजार गुणवले बारा म्हणजेच किती बारा पंचे, याचा ना बारा पंचे साठ आहे अशा चार शून्य, हे साठ आहे असं एक दोन तीन चार किती झालं एक दोन तीन चार पाच म्हणजे किती सहा लाख रुपये झाले, चार शून्य आणि एक किती याचं उत्तर सहा लाख. हे आपल्या पद्धतीने पण करता येईल. हे आलतं कुठं इथंपर्यंत हे आहे असं आपण घेऊ शकतोय अकरा छेद बारा. याला तुम्ही कितीही बाराच्या पटीतील खालची जे छेदातलं जी संख्या आहे त्याच्या पटीतली संख्या घ्या तुम्ही, किती पण घ्या. बारा दोन्ही मी चोवीस घेतली, बारा की बारा, बारा दोन्ही चोवीस, आता काय आलं अकरा दोन्ही बावीस, हे बावीस म्हणजेच काय अलीकडली बाजू आहे ही, मग चोवीस मधनं बावीस गेलो तेवीस चोवीस, चोवीस वजा बावीस अलीकडली राहिले दोन, दोन म्हणजेच किती पन्नास हजार, दोन बरोबर पन्नास हजार, तर चोवीस बरोबर किती, तिरकस गुणाकार चोवीस गुणुले पन्नास हजार भागिले दोन, बे के बे, परत बे के बे, बे दोन्ही चार, म्हणजे आलं इथंच बारा गुणुले पन्नास हजार म्हणजेच किती बारा पंचे साठ आणि वरची एक दोन तीन चार शून्य, एक दोन तीन चार शून्य म्हणजेच किती एक दोन तीन चार पाच, टोटल पाच शून्य म्हणजेच किती पाहिजे सहा लाख. याचं उत्तर.
रमेशनं बघा, रमेशनं आपल्याकडील एकूण रकमेच्या, याच्याकडे काहीतरी एक रक्कम आहे रमेशकडं, त्या रकमेच्या एकशे दोन भाग कशावर, पुस्तकं, पुस्तकावर, तीनशे आठ भाग वह्यावर, उरलेली पंधरा रुपये, ही पंधरा रुपये एक पेटी, कंपास पेटी पंधरा रुपये, तर त्याच्याजवळ एकूण रुपये किती? तीच पद्धत आहे, एकशे दोन अधिक तीनशे आठ, आठ एके आठ अधिक बेत्रिक सहा, सहा यायला पाहिजे, आठ दोन्ही सोळा, आठ आणि सहा किती आलं चौदाशे सोळा. हो का, हे आपण शॉर्ट पण करू शकतो. हे चौदा आहे, बेच्या बे बे आठी सोळा, बे साती चौदा, म्हणजेच किती आलं सातशे आठ. इकडची बाजू आली. तर एक रक्कम होती, एका रकमेतनं काय केलं वजा सातशे आठ, आठ एके आठ, हे आठ एके आठ वजा सात, म्हणजे वरच्या बाजूला एक खाली आठ, एक छेद आठ म्हणजेच किती पंधरा, एक छेद आठ बरोबर पंधरा, सॉरी, तर एक बरोबर किती, म्हणजे एक गुणिले पंधरा भागिले एक छेद आठ, हे एक सोडून द्या, पंधरा गुणिले काय आठ छेद एक, एक बी सोडून द्या, आता पंधरा आठ वीसाशे, म्हणजे किती किती रुपये होते त्याच्याकडं एकशे वीस रुपये. तीच दुसरी पद्धत आपली, किती आलं तर आपली हे लास्ट सातशे आठ, किती धरा आठच्या पटीत सोळा धरा, आठ टक्के आठ, आठ दोन्ही सोळा, सात दोन्ही किती आलं चौदा, चौदा म्हणजे अलीकडली बाजू, सोळा वजा चौदा म्हणजे पलीकडलं पंधरा काढायचं आपलं, पंधरा सोळा दोन, हे दोन म्हणजेच काय आहे पंधरा आहे, तर सोळा बरोबर किती, सोळा गुणुले पंधरा छेद दोन, बे एक बे सोळा, याचा याचा गुणा पंधरा आठे वीसाशे, एकशे वीस. ही पहिली पद्धत, ही दुसरी पद्धत. <clears throat> चला रामचं उदाहरण. राम जुलै महिन्यात त्याचा जो पगार आहे तो काढायचा आहे, त्याच्या एकूण त्याचा टोटल खर्चापैकी, हे बघा रामचं जुलै महिन्याचा खर्च काढायचा आपल्याला. बघा जुलै महिन्यात एकूण खर्चापैकी एकशे तीन भाग भाडे, दोनशे पाच भाग मेस आणि उरलेले एकशे वीस रुपये किरकोळ, तर त्याचा एकूण खर्च किती? तर नेहमीसारखंच बघा एकशे तीन अधिक दोनशे पाच काय येणार, पाच एके पाच अधिक तीन दोन्ही सहा, पाच त्रिक पंधरा, सहा पाच आता अकरा यायला पाहिजे, अकरा छेद पंधरा, अकरा छेद पंधरा, एकूण खर्च किती याचा? एक पकडला वजा अकरा छेद पंधरा, पंधरा एके पंधरा एके पंधरा वजा अकरा, बारा तेरा चौदा पंधरा, बारा तेरा चौदा पंधरा म्हणजे किती आला? चार छेद पंधरा. चार छेद पंधरा म्हणजेच किती? एकशे वीस आहे, इकडचं एकशे वीस आहे. म्हणून बघा चार छेद सॉरी चार चार छेद पंधरा बरोबर एकशे वीस, तर एक बरोबर किती? एक गुणिले एकशे वीस भागिले चार छेद पंधरा बरोबर हे नुसतं एकशे वीस इकडे घेतलं, उलटून घेतल्यावर काय होणार आहे? पंधराचे चार, चार एक चार, चार त्रिकुम बारा, तीस, यांचा यांचा गुणाकार किती येईल बघा, हे इकडे घेतो हां, तीस गुणिले पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस शून्य शून्य, चारशे पन्नास रुपये. पर्याय क्रमांक तीन. हे तुम्ही दुसऱ्या पद्धतीनं पण करून पाहू शकता. छोटीशी दोन गुण उदाहरणं आहेत त्यातलीच, त्याच्या पुढची तुम्हीच घ्या, अतिशय सोपे आहेत बघा. हे झाला आहे प्रकार आपल्याला. इकडं रुमाल आहेत, सॉरी रुपये नाही रुमाल, आठ रुमालांची किंमत, किंमत म्हणा इकडे किती किंमत बहात्तर रुपये, तर अठ्ठेचाळीस रुमालांची किती? क्वेश्चन मार्क. तिरकस गुणाकार अठ्ठेचाळीस गुणिले बहात्तर छेद आठ, आठ एक आठ, आठ संग अठ्ठेचाळीस करा, बहात्तर गुणिले सहा, सहा दोन्ही बारा, चारला एक, बेचाळीस आणि एक त्रेचाळीस, चारशे बत्तीस, पर्याय नंबर एक. त्याच्या पुढचं बघा, प्रसाद नावाचा एक विद्यार्थी आहे आणि त्याचं टायपिंग बघा, मिनिट इकडं काय मिनिट, एका मिनिटात एक एका मिनिटात बेचाळीस शब्द आणि इकडं काय शब्द, बेचाळीस शब्द टाईप करतो तर दीड तास, दीड तास म्हणजे किती? एका तासात साठ मिनटं, दीड तासात किती होणार आहे? साठ आणि परत तीस, नव्वद, तर नव्वद मिनिटात किती शब्द टाईप करतो? तिरकस गुणाकार असं येणार आहे नव्वद गुणिले बेचाळीस छेद एक, एक म्हणजे काय सोडून द्या विषय, व फक्त वरचा हा गुणाकार करायचा, नव्वद गुणिले बेचाळीस. सोपं कसं जाते बघायचं आपल्याला, उभी पद्धत घ्यायची. मी करेन बेचाळीस गुणिले नव्वद, इथं घेतो बघा बेचाळीस गुणिले नव्वद, कारण शून्य आहे, हे शून्याशी शून्य आहे असं, नऊ दोन्ही अठरा, हा चाललं एक, नऊ चौक छत्तीस आणि एक सदतीस. किती शब्द आले दीड तासामध्ये म्हणजेच नव्वद मिनिटामध्ये किती शब्द आले? तीन हजार सातशे ऐंशी शब्द. पर्याय क्रमांक चार. मित्रांनो नक्कीच तुम्हाला मी जे हे शिकवलं आहे आणि शिकवायचा जो प्रयत्न केला आहे तुम्हाला नक्कीच आवडला असेल. जर आवडलं असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे तुमच्यासारखेच गरजू मित्र असतील तर त्यांना नक्कीच पुढं पाठवा. धन्यवाद मित्रांनो.